Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Rajkot किल्ला येथील पुतळा दुर्घटनेतील मुख्य संशयित आरोपी जयदीप आपटेला व तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील यांना आज मालवण न्यायालयात हजर केलं असता त्यांना 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आले. राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना 26 ऑगस्टला घडली होती. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुतळ्याचा ठेकेदार जयदीप आपटे, तांत्रिक सल्लागार डॉक्टर चेतन पाटील या दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील तांत्रिक सल्लागार डॉक्टर पाटील याला यापूर्वीच अटक करण्यात आली होती, तर जयदीप आपटे हा पसार होता. त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग पोलिसांनी लुकआउट नोटीसही जारी केली होती. यात काल रात्री मुख्य संशयित आरोपी जयदीप आपटे याला कल्याण येथून त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. आज सकाळी त्याला मालवण पोलीस ठाणे येथे आणण्यात आलं. दुपारी या दोन्ही संशयित आरोपींना येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी पक्ष व संशयित आरोपींच्या वकिलांची बाजू ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी या दोन्ही संशयित आरोपींना 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत पीसी संपण्यात आलेली होती. आता दुसरा आरोपी त्याच्यासोबत मिळालेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे. त्याच्यामुळे तो सखोल चौकशी काय असेल ती करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि 10 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली.
टेंडर कोणी केलं?
ती आता पोलीस तपासात होईल. आम्ही टोटल 10 दिवसाची मागितलेली होती. त्याप्रमाणे पोलिसांनी आज तारीख 5, त्याच्यामुळे 5 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. हजर झालेला नाही आहे. आम्हाला अशी बातमी आहे की आरोपी गोव्यावरनं इंदोरवरनं आणि कुठे गेला, त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली. एवढंच जर असेल तर आरोपी हा ज्या दिवशी गुन्हा झाला असता त्या दिवशी तो हजर झाला असता आणि त्याने सांगितलं नसतं की बाबा आमची ह्याच्यात काही चुकी नाही आहे, परंतु तो फरार राहिला आणि त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याला अटक करून आज कोर्टासमोर हजर केलं.
तेव्हा सर्व तऱ्हेची त्याची इन्स्पेक्शन ज्याला म्हणतो, निगराणी म्हणतो, ती केल्यानंतरच तो पुतळा तिथे उभारण्यात आलेला आहे. असा लेचापेचा कोण पुतळा उभारत नाही आणि कारण पंतप्रधानांची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे सर्व तज्ज्ञ मंडळी येऊन अगोदर 8-8 दिवस जाऊन सर्व तऱ्हेची पाहणी करतात. त्या सर्व पाहणीला तो पुतळा पुरून उरला, टिकला तो सर्व चाचण्यांना आणि म्हणूनच तो दौरा ओके केला गेला. त्याचं अनावरण टिकमार्क झाली त्याला आणि ते अनावरण घडलं. पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पाडून त्यांना जे दिलेलं होतं, कायदेशीरदृष्ट्या सक्षम तऱ्हेचं ते कागदपत्र डॉक्युमेंट आहे, तर तो पडल्याबद्दल शासनातर्फे PWD तर्फे असिस्टंट इंजिनियर ग्रेड 1 यांनी ती फिर्याद, घटना घडली 1 वाजायच्या आसपास, 10 तासामध्ये तातडीने फिर्याद नोंदवली. मागच्या वर्षी साधारण या सुमारास उज्जैन मध्य प्रदेशमध्ये एक नव्हे तर तब्बल 7 तऱ्हेच्या पुतळे म्हणा, मूर्ती म्हणा, प्रतिमा म्हणा, देवांच्या, विविध देवदेवतांच्या, या देखील तिथे निर्माण झालेल्या वादळामुळे पडल्या आणि तिथल्या मध्य प्रदेश सरकारने लोकायुक्ताकडे त्याच्यात चौकशी प्रदान केली. चौकशी अद्याप सुरू आहे की कशामुळे या उखडल्या गेल्या, वाऱ्याचा इफेक्ट होतो का वगैरे वगैरे. इथे अत्यंत घिसडगाईनी जी व्यक्ती केवळ एक्झिक्युटिव्ह असिस्टंट इंजिनियर आहे, ज्याला मेटलर्जीमधलं कुठलंही ज्ञान नाही आहे, आम्ही त्यांच्या सिव्हिल इंजिनिअरच्या ज्ञानाचा आदर करतो पण कुठल्या मेटलर्जीचं ज्ञान नाही आहे, तर केवळ स्पॉट व्हिजिट दिली त्यांनी दुपारी घटना घडल्यानंतर आणि त्यांनी 8 तासामध्ये त्यांनी जी फिर्याद नोंदवली त्याच्यामध्ये जयदीप आरोपी शिल्पकार म्हणून त्यांनी आरोपी केलं आणि डॉक्टर चेतन पाटील ज्यांनी चौथऱ्याच्या संदर्भामध्ये डिझाईनवर जे काही दिलं होतं त्याबद्दल त्यांच्याविरुद्ध 133 क्रमांक 2024 ही फिर्याद ओढली. तथापि याच्यामध्ये जी काही कलमं ओढलेली जी आहेत तर ती कलमं नवीन BNSच्या तरतुदीनुसार की जुन्या भारतीय IPCनुसार बोलायचं झालं तर त्याच्यात अटेम्प्ट टू कमिट मर्डर 307 जुना जो आहे किंवा 336, 338 ही शारीरिक इजाच्या संदर्भामध्ये जी काही कलम आहे ती ह्याच्यामध्ये ओढलेली आहे. या संपूर्ण FIRमध्ये हा पुतळा पडल्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्याला, तिथे वावरणाऱ्या पर्यटकांना, त्यावेळेला जो कोण पर्यटक उपस्थित असतील त्याला कुठल्याही तऱ्हेची इजा, गंभीर इजा झाली आहे, त्याच्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आलेला आहे अशा तऱ्हेचं कुठेही म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे ही जी BNSची कलमं ओढली गेलेली आहे ती संपूर्ण प्रक्रिया चुकीची आहे, कारण शारीरिक इंजुरी झाल्याचं कुठेच फिर्याद बोलत नाही आहे. त्यामुळे आम्ही तीव्र त्या कलमांवरती आक्षेप घेतला आणि जो कायदा ओढलेला आहे या संदर्भामध्ये जास्तीत जास्त बोलू शकलो असतं जर अगदी त्यांना दोष किंवा ठपका ठेवायचा असेल तर, पण ठपका तुम्ही कधी ठेवणार तर कुठल्या तऱ्हेची एक विशिष्ट तज्ज्ञांची एक समिती नेमली जायला हवी होती. त्या समितीने सर्व ते जे काही पुतळ्यांचे अवशेष पडले ते एकत्र करून त्याचं संशोधन करून अहवाल केल्यानंतर जर त्यांनी ठपका ठेवला असता की जयदीप आपटे यांनी जो काही पुतळा बनवला त्यात काही दोष होते, काही त्रुटी होत्या वगैरे वगैरे. त्यामुळे तज्ज्ञांचा अहवाल न येता घिसडगायने 10 तासामध्ये फिर्याद ओढली जाते. हे केवळ जो काही जनतेचा जो क्षोभ झाला तो शांत करण्यासाठी फिर्याद दिली गेली असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे. मेहरबान कोर्टाने आमचं सर्व म्हणणं चांगल्या तऱ्हेने ऐकून घेतलं आणि यातील आरोपी क्रमांक 2 चेतन पाटील यांना अगोदर 5 दिवसाची पोलीस कस्टडी होती आणि काही कायदेशीर बाबी असतात त्याची कल्पना आहे. त्यामुळे आम्ही सहकार्य करण्यासाठी आम्ही पोलिसांना अगोदरच आम्ही पासपोर्ट संदर्भात डिटेल्स दिलेले आहेत. जी काही वर्क ऑर्डर पाहिजे पोलिसांना ती देखील आम्ही पोलिसांना देत आहोत. त्यामुळे सर्व तऱ्हेचं जे काही सहकार्य आरोपीकडनं अपेक्षित आहे ते आम्ही द्यायला तयार आहोत. अशा परिस्थितीत आम्हाला कमीत कमी पोलीस कस्टडी द्यावी अशी आमची याचना होती. मेहरबान कोर्टाने सर्व विचार करून 10 तारखेपर्यंत पुढील 5 दिवस आरोपी क्रमांक 1 आणि 2 देखील यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. आता त्यांना 10 तारखेला मेहरबान कोर्टापुढे आणलं जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.